हरिः ओम. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदाः दिवानो यथा सदमृधे संभरायो रक्षितारो दिवेदि. शांता पृथिवी अंतरिक्षं देवोऽस्तु दिवा दिशः प्रदिश उद्दिशो आपो विद्युत सर्वतः शांतिः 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 सर्वारिष्ट शांति. स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः.
मह्यं
सकृष्णे महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वदनमपेक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पित दीपपूजन तथा च दुर्गा नमस्कार कार्यक्रम स्वस्ति भवन्तो भवन्तु.
आयुष्मते स्वस्ति.
ॐ ध्याम सोमं सूर्यामवाचमानो मन्त्रं सरदे होपयातं यशो नमः मधुवोषुन्दरा भूतांशोऽश्विनौ काममप्राः.
मह्यं
श्रीरण्यमनसं कृष्णामसे दशतमोजाः अहं वृषभोस्त इन्द्रो देवर्जिनौ शम्भरञ्चा ब्रह्मरूपस्वं प्रभृदयः आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वार्थांश्च प्रयच्छ मे.
आपण ठेवू. भूदीप ब्रह्मरूपस्वं.
नारायण्यै नमः, कलायै नमः, ब्राह्म्यै नमः, वीणाधरायै नमः, वाण्यै नमः, शारदायै नमः, हंसवाहिन्यै नमः, त्रिशूलिन्यै नमः. भाविकांना, महाजनांना, भक्तजनांना नमस्कार.
चार वेळा.
एक पवित्र संध्याकाळ घेऊन आपण जगदंबा नवदुर्गेच्या चरणाकडे जमलेलो आहोत. आपण जशी दिवाळीमध्ये अमावस्ये दिवशी लक्ष्मीपूजन करतो, शास्त्रामध्ये प्रत्येक अमावस्येला महालक्ष्मीचं पूजन करावं असं सांगितलेलं आहे.
अक्षता दोन्हीकडे घाला.
जर आपण प्रत्येक अमावस्येला महालक्ष्मीचं पूजन केलं किंवा देवीचं पूजन केलं तर ज्या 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 गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत, धनम धान्यम इत्यादी ज्या ज्या काही सांगितलेल्या गोष्टी आहेत, अष्टप्रकारचं धन, सौभाग्य, अशा ज्या ज्या काही गोष्टी आहेत, अष्टलक्ष्मी आहेत, अष्टप्रकारचं सगळ्या ज्या सौभाग्य इत्यादी गोष्टी आहेत त्या आपल्याला महालक्ष्मीच्या पूजनानं प्राप्त होतात. आता आपण महालक्ष्मी म्हणून जर विचार केला तर सगळ्या देवी ह्या एकच स्वरूपात आहेत. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, त्रिगुणात्मिका. कुठलीही जरी देवी असली तरी आम्ही त्रिगुणात्मिका म्हणतो. म्हणजे ज्या ठिकाणी महालक्ष्मीचं सुद्धा तत्व आहे, महाकालीचं सुद्धा तत्व आहे आणि महासरस्वतीचं सुद्धा तत्व आहे, अशी तीन गुणांनी बनलेली म्हणजे त्रिगुणात्मिका नवदुर्गा. ज्या देवीचं आपण पूजन, भजन, अर्चन करतो त्या सगळ्या देवी या त्रिगुणात्मिका आहेत. किंवा आपण जर देवीचं चरित्र बघितलं, सप्तशती ग्रंथ बघितला, देवी पुराण बघितलं, देवी भागवत बघितलं, तर सगळ्या देवांच्या तेजातून तेजातून निर्माण झालेली ही देवी आहे.
सगळ्या देवांच्या तेजामधून निर्माण झालेली तेजस्वरूप म्हणजे काय? आपण तेज ज्यावेळी बघतो त्यावेळी आपल्या डोळ्यासमोर येते ती एक दिव्याची वात, ज्या ठिकाणी तेजाची प्रचिती आपल्याला येते.
आम्ही पणटी पेटवतो दिवे सेवा आम्ही फुलं आम्ही पण सगळं पणटी पेटवतो.
तेज म्हणजे काय? सूर्याच्या ठिकाणी असणारं तेज, चंद्राच्या ठिकाणी असणारी शीतलता, अग्नीच्या ठिकाणी असणारं तेज, अशा प्रकारे प्रत्येक देवतांच्या ठिकाणी पंचमहाभूतांचा आविर्भाव आहे. आणि आपली ही सृष्टी सुद्धा पंचमहाभूतांनी बनलेली आहे. त्या पंचमहाभूतापैकी अग्नितत्वाची आज आपण उपासना पूजा करणार आहोत. दीपपूजन असं या आपल्या आजच्या उत्सवाला नाव दिलेलं आहे. भोदीप देवी रूपस्वं कर्मसाक्षी यविघ्नकृत यावत कर्मसमाप्ती स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव. कुठल्याही आपण व्रताची पूजेची सुरुवात करत असताना गणपती पूजन केल्यानंतर कलशादी कलशाच्या ठिकाणी जे पाणी आपण वापरणार त्या ठिकाणी गंगादी तीर्थांचं स्मरण करतो, घंटा, दीप, शंख, मंटप या सगळ्यांचं पूजन करतो आणि दिव्याची आपण प्रार्थना करतो की जोपर्यंत आपण हे पूजन अर्चन करणार आहोत तोपर्यंत तुम्ही स्थिर राहा, हे दिव्या तू स्थिर राहा आणि आम्हाला तुझ्या प्रकाशामध्ये या सगळ्या देवतांचं पूजन अर्चन करण्याची शक्ती आम्हाला दे. दीप काय करतो तर आपल्या जीवनात असणारं तिमिर म्हणजे अंधकार, अंधकार नाश करून तेजाकडे नेणारी जी काही संकल्पना आहे, अंधाराकडून तेजाकडे नेणारी, प्रकाशाकडे नेणारी जी संकल्पना आहे ती आपल्या ठिकाणी दिव्यापासून सुरुवात झाली. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा आपण दररोज प्रार्थना म्हणतो. तर दिव्याला देवाकडे आपण सगळे घरातली माणसे लोक विशेषत्वे करून सुवासिनी देवाकडे दिवा लावतात, तुळशीकडे दिवा लावतात आणि देवी देवाची प्रार्थना करतात. भोदीप ब्रह्मरूपस्वं ज्योतिषां प्रभुर्व्ययः आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वार्थांश्च प्रयच्छ मे. आमच्या घरातल्या असणाऱ्या सर्व मंडळींना तुम्ही आरोग्य द्या. पुत्र पौत्रादी जे काही घरात मुलं बाळं आहेत त्यांना चांगल्या प्रकारचं आरोग्य द्या. सर्वार्थांश्च प्रयच्छ मे. ज्या ज्या काही आपल्या मनोकामना आहेत त्या सगळ्या मनोकामना या एक दिवा लावण्याने पूर्ण होतात. दिव्याचं महत्त्व भरपूर आहे. आपण पिठोरी अमावस्येचं व्रत करतो, दिवाळीला दीपप्रज्वलन करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काही शुभ शुभ गोष्टी सांगितलेल्या आहेत, शुभ संकेत सांगितलेले आहेत.
ताका सांगलो आतां सांगलो आनी ते आतां मुखार मुखार दवरलेलो तेज्या भितर तूं सांग कशी सारकें कशी म्हणपाचें.
त्यामध्ये दिव्याला अतिशय अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. ज्यावेळी आपल्याला काही चांगलं काम घडतं त्यावेळी आपण पटकन देवासमोर दिवा लावतो. काही मोठं कार्य असतं त्यावेळी आपण भरपूर दिव्यांची आरास करतो आणि त्यावेळी त्या दिव्याच्या वातीतून एक प्रकारचं जे काही तेज निर्माण होतं त्या तेजातून देवतांच्या शक्तीची प्रचिती आपल्याला येते. आणि यासाठी आणि मंदिर संकल्पना कशाला आहे तर मंदिरामध्ये सार्वजनिक सर्वांना घेऊन कुठलाही उत्सव करावा त्यासाठी मंदिराची निर्मिती आहे. आणि म्हणून या नवदुर्गा मंदिराच्या कमिटी मंडळींनी, अध्यक्षांनी सगळ्यांनी विचार विनिमय करून देवीच्या आशीर्वादाने आजपासून प्रत्येक अमावस्येला दीपपूजन, देवीची सेवा म्हणून दुर्गा नमस्कार, देवीला पूजा करून प्रदक्षिणा नमस्कार करून या ठिकाणी दिव्यांची आरास होईल, म्हणजे पूजा होईल आणि आपल्या प्रत्येकाच्या जीवनात असणारा अंधकार या दीपपूजनाने नाहीसा होऊन आपल्या मनात असणाऱ्या चांगल्या इच्छा सर्व भक्तांच्या इथे येऊन नवदुर्गेच्या चरणाकडे नतमस्तक होणाऱ्या सर्व भक्तांच्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी संकल्पना करून नवदुर्गा मंदिराचे कमिटी मंडळी, महाजन या सर्वांनी एकत्र येऊन ही संकल्पना सुरुवात केलेली आहे. त्या योगानं या दीपपूजनाचं अनन्य साधारण असं महत्त्व थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला. आपण आता इथे पंचदुर्गांचं पाच वाती इथे समईमध्ये पेटवलेल्या आहेत. त्या प्रत्येक वातीवर दुर्गा देवीचं आवाहन करून त्याची षोडशोपचार पूजा, कुंकुमार्चन असं आपल्या सर्वांचे प्रतिनिधी ज्या मंदिरामध्ये जे पूजा करतात, अभिषेक करतात ते आपल्या सगळ्या पूर्ण भक्तांचे प्रतिनिधी आहेत. म्हणून त्या प्रतिनिधींना पुढे करून आज आपण ही सेवा केलेली आहे. आणि आता प्रत्येकाने या ठिकाणी येऊन गंधफूल घालून खाली जाऊन पणत्या वगैरे पेटवायच्या, त्याप्रमाणे आयोजक आपल्याला मार्गदर्शन करतील. आता आपले अध्यक्ष आपल्याला दोन शब्द सांगतील, सगळ्यांनी ऐकून घ्यावे. आणि त्या
नवदुर्गा देवी नमोस्तुते. आज हा कार्यक्रम एकदम स्पेशल आहे. आज शनिवारी शनिवार आहे आणि शनिवारी आहे श्रावण अमावस्या आलेली आहे. या अमावस्येला खास महत्त्व आहे आणि त्या अमावस्येचं या वर्षापासून या एका वर्षासाठी आम्ही प्रत्येक अमावस्येला असंच दीपपूजन करणार आहे. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. प्रत्येक अमावस्येला हे असं दीपपूजन करून तुम्ही सगळ्यांनी दीपपूजा करावी आणि त्याचं महत्त्व आमच्या पुरोहित कमलाकर यांनी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल मी एक दोन शब्द सांगतो. मला जे जी काय माहीत आहे त्याच्याबद्दल एक दोन शब्द सांगतो. आमचं हे देऊळ मला आता पूर्वीचे पुस्तकं जेव्हा आमच्या पूर्वीचे आमचे जे रेकॉर्ड्स आहेत ते तपासत असताना एक सतराशे पंचेचाळीस सालचा एक पुस्तक मिळालं. त्याच्यामध्ये एक सगळा मोडी लिहिलेलं आहे, पण त्याचे एक कागद लिहिलेलं होतं. त्या कागदामध्ये लिहिलं दीप दान पूर्वी अमावस्येला इथे होत असे असं मला मला एक रेकॉर्ड भेटला. तो त्यापासून मग मी स्फूर्ती घेतली आणि एक गेल्या अमावस्येपासून गेल्या अमावस्येला एक खास महत्त्व होतं. तेव्हा गुरुपुष्यामृत योग होता आणि अमावस्या होती, तेव्हा चार दीपक आम्ही लावले होते. आणि त्याच्यानंतर मग सगळ्या लोकांना आमंत्रण देऊन, सगळ्या लोकांना सांगून, सगळ्या कमिटीला सांगून, कमिटीचं परमिशन घेऊन, देवाचा कौल प्रसाद घेऊन आम्ही या हा कार्यक्रम आता चालू केलेला आहे. एक वर्षभर तरी आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक अमावस्येला सादर करणार आहोत.
आता बाकी अमावस्येबद्दल, अमावस्येच्या महत्त्वाबद्दल, दीपपूजनाबद्दल आमच्या पुरोहित कमलाकर गुरुजींनी सांगितलं, तुम्हाला सांगितलं आहे. मी तुम्हाला एक वेगळं सांगणार आहे, आध्यात्मिक आणि सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. माझा जो दृष्टिकोन आहे तर दीपपूजन, दीपपूजन जे आपण करतो ती शक्तीची पूजा करतो. शक्ती, शक्ती म्हणजे एनर्जी, एनर्जीची ती पूजा करतो. आता ती एनर्जी आपल्यामध्ये कशी येते, शक्ती कशी येते आणि शक्तीपूजा का करावी आणि शक्तीपूजा करतो म्हणजे आम्ही काय करतो याच्याबद्दल एक दोनच शब्द सांगतो, मुद्दाम शांत चित्तानं ऐकून घ्या. आम्हाला आमच्या शरीरामध्ये सेल्स असतात, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही सांगतो. आमच्या शरीरामध्ये सेल्स असतात, सेल्समध्ये मायटोकॉन्ड्रियन असतं. कोण सायन्स शिकलेलं असेल त्यांना माहीत आहे, मायटोकॉन्ड्रियन असतो आणि त्याला आम्ही power house of the body म्हणतो. जी तुम्हाला सगळी शक्ती, जी एनर्जी, तुम्हाला ऊर्जा, अंगातून श्वासोच्छ्वास घेता तर गरम हवा तुमच्या तोंडातून येते, ती सगळं ते एक ऊर्जा जी निर्माण करतो मायटो माय मायटोकॉन्ड्रियन म्हणतो करत असतो. प्रत्येक सेलामध्ये लाखो सेल्स असतात आणि त्या लाखो, जरा थंडपणा नाही का, दोनच शब्द सांगणार आहे, तर ते मायटोकॉन्ड्रियन होऊन ते शक्ती आणि त्याचं ते कार्य आहे, ती एनर्जी तयार करायची. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट, गुरुजी तुम्ही जरा सगळ्यात आश्चर्याची गोष्ट, हा जो मायटोकॉन्ड्रियन जो आहे तो आपल्याला सायंटिस्ट आमचे प्रोफेसर ऐकतात आमच्या कामात, जर तो मायटोकॉन्ड्रियन जो आहे, ऐका जरा, जरा मायटोकॉन्ड्रियन आहे तो फक्त आपल्या आईकडूनच येतो, आईच्या आईकडून, आजीकडून, आजीला आजी पणजीकडून, पणजीकडला शणजीकडून, पणजी पुढं पुढं पाठीमागं जातात. जो पाठीमागं पाठीमागं तुम्ही जा जा, आई आई, फक्त आई, पुरुष नाही तिथं, आई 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 काढत जा, शेवटी एक जागेला तुम्हाला असा अशा जागेवर तुम्हाला थांबावं लागणार की ज्यांची सगळी सगळ्यांची आई एकच आहे आणि ती ऊर्जा देणारी ही एकच आई आहे, सगळ्यांची आई एक आहे आणि ती आईचं महत्त्व तेच आम्ही नवदुर्गा आम्ही पूजा करतो, शांतादुर्गा पूजा करतो, कामाक्षी मंदिर कामाक्षी देवीची पूजा करतो, कोणत्याही देवीची जी पूजा करतो, महामाया म्हणतो त्याला, महा तरी तरी सातेरी म्हणतो, सगळे नाव म्हणतात. ते जे शक्ती आहे ती शक्ती आदिशक्ती म्हणून तिला आदिशक्ती म्हटलेलं आहे. ही शक्ती तुम्हाला आईशिवाय आणखी कोणच देऊ शकत नाही. No one, no one, even खुद्द देव म्हणते तीच, म्हणून त्या शक्तीला मी पूजा करतो. याचा विचार करा. म्हणून आणि तुम्हाला जर प्रश्न पडलेला असतो, एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला असतो, कसं आधी कोंबडी का आधी अंडी, तसं याच्यावर तुम्हाला समजलं असेल आधी स्त्री शक्तीच आधी, आधी स्त्री शक्ती, स्त्री शक्तीच पूर्वी आहे, बाकी मग सगळे कोणी जे निर्माण झालं त्या शक्तीपासून तयार झालेलं आहे.
त्या शक्तीला माझं नमन आहे. धन्यवाद. आता तुम्हाला बाकीचा प्रोग्राम आमचा योगानंद काय तुम्ही कशी पणती पेटवणार, आम्ही आता कमिटी मेंबरची एक पणती सुरुवात करणार आहोत. तुझे ते गेस्ट आले रे, गेस्ट आले.
आपण सगळे उत्सवाचे प्रिय आहोत आणि म्हणून काहीतरी कारण काढून जेणेकरून देवतांचं पूजन अर्चन हे सुरुवात करून आपण मंदिरात सगळ्यांनी एकत्र सर्व समाजाने यायचं आहे आणि आपल्या समाज पुरुषाला पुढे न्यायचं आहे किंवा समाजातल्या ज्या ज्या काही चांगल्या योजना आहेत त्यांना पुढे न्यायचं आहे. आता सर्व कमिटी मंडळी जे दीप प्रज्वलन करतायत त्या दिव्याच्या तेजाची नमस्कार करा, मग खाली जाऊन पणत्या पेटवा. सगळ्यांनी लक्ष द्या. कार्यक्रम आपल्याला नियोजित वेळेमध्ये करायचा आहे. त्यानंतर मंदिरामध्ये आरती होते आणि महाप्रसाद होईल. त्यामुळे सगळ्या वेळेमध्ये कार्यक्रम होण्याकरता सगळ्यांनी सहकार्य करा. वरती येऊन गंधफूल घाला, नमस्कार करा आणि जिथून आहे तिथे सुरुवात करा. मनातल्या मनात श्री नवदुर्गा देव्यै नमः असं म्हणत म्हणत नामस्मरण चालू ठेवा आणि येऊन गंधफूल घाला देवीला, पणती प्रज्वलन करा आणि त्यानंतर सुद्धा आपलं नामस्मरण चालू ठेवा. सामूहिक नामस्मरणातून शक्ती मिळणार आहे, आपल्या त्याचा सर्वांना उपयोग होणार आहे. त्यामुळे आपण नेहमी बाहेर भेटत असतो, गप्पा गोष्टी करत असतो. इथे मंदिरात किंवा कार्यक्रम चालू असताना कुणी गप्पा गोष्टी न करता श्री नवदुर्गा देव्यै नमः जप करा. सर्वांनी लक्षात घ्यावं, आता सांगितल्याप्रमाणे दीपपूजन झाल्यानंतर इथे एक आरती होईल स्टेजवर, त्यानंतर मंदिरामध्ये आरती होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. सर्वांसाठी महाप्रसादाची योजना केलेली आहे. अन्नदानम परंदानम असं आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलं आहे. सगळ्यात श्रेष्ठ दान हे अन्नदान आहे किंवा जी जी काही श्रेष्ठ दानं सांगितलेली आहेत त्यामध्ये एक अन्नदान हे अतिशय महत्त्वाचं दान आहे. ते इथे अविरत प्रत्येक नवमीला चालू चालू आहे. नमो देव्यै महादेव्यै स्वाहे नमः. नमः प्रकृते भद्रायै विरताय प्रदाय